नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan Sawant RC चॅनलमध्ये. आणि आज जी आपण प्रॉपर्टी बघतो आहोत ती ठाणा वेस्ट माजीवाडा इथे. आणि हा आहे 450 square foot carpet area असलेला 1 BHK flat. आणि तुम्ही बघताय तो हॉल, ती आहे बाल्कनी. हा फुल फर्निश फ्लॅट आहे. आणि आता आपण बघूया किचन. किचन पण फुल फर्निश आहे, काही करण्याची गरज नाही आहे. माजीवाडा लोकेशन ठाणा वेस्टला ही प्रॉपर्टी आहे. आणि कोणाला जर ही प्रॉपर्टी घ्यायची असेल आणि याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर व्हिडिओच्या शेवटी नंबर दिलेले आहेत, कॉल करा. प्रॉपर्टीची व्हिजिट केली जाईल आणि तुम्हाला पूर्ण डिटेल दिली जाईल. ही थोडीशी स्पेस आहे फ्रीज ठेवण्यासाठी. फ्लॅटची डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तीसुद्धा तुम्ही वाचू शकता. हा आहे टॉयलेट, समोर आहे बाथरूम. जेन्युइन कस्टमर असेल त्यांनीच कॉल करावा. जी प्राईज आहे ही निगोशिएबल प्राईज आहे, प्राईज कमी होऊ शकते. आणि हा आहे बेडरूम, फुल फर्निश बेडरूम आहे. जर कोणी इंटरेस्टेड असतील तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच्यावर कॉल करा आणि फ्लॅटची व्हिजिट करायची असेल तरी व्हिजिट केली जाईल आणि पूर्ण डिटेल दिली जाईल. धन्यवाद, thank you.